बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शाहू महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा बसवेश्वर महाराजांचा. शासन निर्णय, महात्मा जे आहेत, आपले जे महापुरुष आहेत, यांच्या जयंती साजरी करण्यासंदर्भात शासनाने एक शासन परिपत्रक काढलेलं आहे व त्यामध्ये महापुरुषांचे नाव, त्यांचे जन्मतिथी व ज्या ठिकाणी जे शासकीय अधिकारी रुजू आहेत त्यांनी त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करणे असा शासन निर्णय शासनाच्या महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर देशामध्ये जयंती साजरी केली जाते. परंतु मालगावचे ग्रामविकास अधिकारी हे जाणून बुजून त्या दिवशी बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी ग्रामपंचायतवरती उपस्थित नव्हते. अधिकारी, विभागीय आयुक्त पुणे, गट विकास अधिकारी पंचायत समिती यांना दिनांक 15/4/2024 रोजी सदर झालेल्या घटनाचे निवेदन समस्त बौद्ध समाज यांच्या वतीनं मी व आमचे मित्र सचिन खांडेकर या दोघांच्या नावानं निवेदन दिलं होतं. परंतु गेले 3 महिने झालं यावरती कोणताही निर्णय पंचायत समिती प्रशासन, जिल्हा प्रशासन यांनी घेतलेले नसल्या कारणाने त्यानंतर एक महिन्यानंतर परत स्मरणपत्र स्वतः मी जिल्हा प्रशासन व पंचायत समिती प्रशासन व आयुक्त यांना दिलेलं होतं. त्यानुसार पंचायत समितीनं कारणे दाखवा नोटीस ही सुरेश जगताप ह्या ग्रामविकास अधिकाऱ्याने काढलेली होती. कारणे दाखवा नोटिसामध्ये सुरेश जगताप यांनी उत्तर दिलेलं आहे की माननीय सरपंच यांनी त्या दिवशी रजा मंजूर केलेली होती. या संदर्भात मी माहितीचा अधिकार पंचायत समिती यांना दिला असता की ग्रामविकास अधिकाऱ्यांना रजा देण्याचा अधिकार कुणाला आहे, तर माहितीच्या अधिकाराबरोबर मला माहिती उपलब्ध झाली की ग्रामविकास अधिकारी यांना रजा देण्याचा अधिकार संबंधित खात्याचे वरिष्ठ अधिकारी, गट विकास अधिकारी यांना आहे. त्या आठवड्याभराच्या पूर्वी मी स्मरणपत्र दिलं की दिनांक 9 तारखेपासून मी आमरण ठिय्या आंदोलन करणार आहे, जोपर्यंत या ग्रामविकास अधिकाऱ्यावरती महापुरुषांच्या जयंती साजरी करत उपस्थित न राहिल्याने त्यांच्यावर कारवाई न झाल्यास हे आंदोलन करणार असल्याचं मी त्यांना स्मरणपत्र दिलं होतं. त्यानंतर आज तागायत पंचायत समिती प्रशासन, जिल्हा प्रशासन यांच्याकडून कोणताही ठोस निर्णय या ग्रामसेवकावरती कारवाईचा झालेला नाही. या कारणाने आजपासून मी बेमुदत हे आंदोलन करीत आहे, जोपर्यंत त्याच्यावरती निलंबनाची कारवाई पंचायत समिती प्रशासन कारवाईसाठी प्रस्ताव सादर करत नाही व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्यांची कारवाई केलेलं, त्याच्यावर कारवाई केलेलं पत्र जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी मी बेमुदत हे आंदोलन करत असलेलं मी स्पष्ट करतोय. जय भीम, जय संविधान.
आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मालगाव ग्रामपंचायतकडील ग्राम विकास अधिकारी सुरेश बाबासाहेब जगताप हे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यास गैरहजर होते. यासाठी कारवाई न झाल्याने आज आमचे खांडेकर साहेब यांचं इथं आमरण बेमुदत उपोषण सुरू आहे. वरील त्या दिवशी जगताप हे हजर नव्हते आणि विविध कारणं देऊन त्यांचा अतिशय हे भ्रष्ट अधिकारी आहेत, त्यांना पंचायत समिती पाठीशी घालते आहे. तसेच त्यांच्याकडे आपण लेखी मागणी केली होती. सदर खुलासा विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंती दिवशी माजी सरपंच यांना वैद्यकीय रजा मंजूर झाली असं त्यांनी खोटं कारण दाखवलंय. त्यांना लवकरात लवकर निलंबन झाली पाहिजे, तसेच त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची वंचित आघाडीची मागणी आहे आणि आज आम्ही ह्या मागणीला आज पाठिंबा देतोय वंचित बहुजन आघाडी.